मिरज येथील शाही इदगाह मैदानावर ईद उल फित्रची नमाज पठण करण्यात आले. यावेळी लाखो मुस्लिम बांधवांनी नमाज पठण केले. यावेळी मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देण्यासाठी खासदार विशाल पाटील, सांगली जिल्ह्याचे कलेक्टर अशोक काकडे, सांगली जिल्हा पोलीस प्रमुख संदीप घुगे, मिरज DYSP Pranil Gilda, Gandhi Chowk police स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे व जनसुराज्य पक्षाचे सुमित कदम, भीम आर्मी संविधान रक्षक बलाचे संस्थापक अध्यक्ष जयलाभ शेख, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रमोद इनामदार, जय हिंद सेनेचे विजय बल्लारे, भारतीय जनता पार्टीचे गजानन कल्लोळी, शिवसेना उदय ठाकरे, उद्धव ठाकरे गटाचे किरण कांबळे सहित विविध पक्षाचे कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. पोलिसांनी मैदानावर चोख बंदोबस्त ठेवला होता. आनंदमय वातावरणामध्ये ईदची नमाज पठण करून मुस्लिम बांधवांनी देशामध्ये शांतता, एकता व समानता नांदो याकरता अल्लाह अशी प्रार्थना केली. यावेळी अनेक हिंदू बांधव व ख्रिश्चन बांधव व दलित समाजाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित राहून मुस्लिम बांधवांना शुभेच्छा दिल्या. यावेळी सर्वांचे आभार मुस्लिम समाजाने मानले.